दिवा शहरातील सतरा वर्षाची परंपरा कायम राखण्यात प्रथमेश क्लासेसला पुन्हा यश मिळालंय. दिवा शहरात सतरा वर्षापूर्वी सुरू झालेल्या नितीन पाटील सरांचा प्रथमेश क्लासेसचा इयत्ता दहावी व बारावीचा निकाल शंभर टक्के लावण्यात यश मिळालंय. पाटील सरांच्या क्लासेसच्या योगदानातून अनेक विद्यार्थी मोठ्या हुद्द्यावर नियुक्त झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी घडून उत्तुंग भरारी घेत असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. प्रथमेश क्लासेसचा यावर्षीचा दहावीचा निकाल देखील शंभर टक्के लागला असून यंदा प्रथम सुमित भायजे, वारेकर विद्यालय यास ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, द्वितीय प्राची कोळेकर, दिवा हायस्कूल नव्वद टक्के, तृतीय सिद्धी बाईत, वारेकर विद्यालय सत्याऐंशी टक्के. तसेच इयत्ता बारावीतील देखील प्रथम स्वरा चव्हाण शहाऐंशी टक्के गुण मिळाल्यात. सदर दिव्यातील प्रथमेश क्लासेसमधील यंदा नव्वद टक्केपेक्षा अधिक विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेत. तसेच प्रथमेश क्लासेसचा विद्यार्थी नापास झाल्यास संपूर्ण फी सदर विद्यार्थ्यांना परत देण्याचा नियम कायम आहे. अपंग पण हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांना क्लासेसच्या फीमध्ये पंचवीस टक्के सूट दिली जाते. सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ॲडमिशन सुरू झालं असून लवकरात लवकर क्लासेसमध्ये प्रवेश करून घ्यावा असं प्रथमेश क्लासेसतर्फे विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात आलं.
माझं अ, मी नितीन पाटील, प्रथमेश क्लासेसचा संचालक आहे. प्रथमेश क्लासेस जे दिव्यामध्ये मागच्या सतरा वर्षापासून यशस्वीरित्या आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती करत आहेत. याही वर्षी दहावीचा रिझल्ट शंभर टक्के लावत सर्व विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेत चांगला रिझल्ट आपल्या क्लासेसचा दिलेला आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना अ, हार्दिक शुभेच्छा.
सुमित सचिन पाहिजे. मी प्रथमेश क्लासेसमध्ये असून श्री गणपत वारेकर विद्यालय या शाळेत शिकून असून अ, यावर्षी दहावीला मला ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क मिळाले. अ, तर पाटील सरांसह सर्व शिक्षक यांचे यांचे यश योगदान अ, या यशामध्ये त्यांचे खूप मोलाचे योगदान आहे.